तर ताई गेल्या बघा जिंतीला आणि आता आम्ही आले सुपर मार्केटमध्ये. म्हणजे तिथं सगळ्या गोष्टी मिळतात, काय आपल्या घरातल्या वस्तू इथे असतात, मला तर काय माहित नाही. आणि मी पहिल्यांदाच आले आणि पहिल्यांदाच चालले बघायला काय काय म्हणजे घरातल्या वस्तू आपल्या डाळे डुळे काय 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 मिळतं मला पण एवढं माहित नाही, पण म्हणते सगळ्यात मोठं आहे. त्याच्यामुळे आता आम्ही आलोय मॉलला. तर चला बघू, मी पण बघते आणि तुम्हाला पण दाखवते. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच असेल, मलाच माहिती नाही. तर ह्यांनी घेऊन आलेत मला. तर आता चला आपण जाऊ, सगळे बाहेर थांबलेत जाऊन तिकडं. तू पण उतरली पिवड्या. ए अहो पाय बसते तिचं, चप्पल नाही तिच्या पायात. कुठे गेला? हा चल, कृष्णा पण झाला. तर चला आता आम्ही सगळी चाललो. माझे तू हाताला धर, आला का तू हाताला बी धरा ना, तसंच पळतोय कृष्णा. ह्यांच्या मागे जायचं बघा आता, कुठे घेऊन जाते तिथं. हाय सागर, तिथनं जायचं वे आत. हाय जायचं ही.
नाही भाई आम्हाला
हॅलो, बघितली आता ट्रॉली. कुणीकडे जायचंय?
काय काय घ्यायचं?
कुठून? हाय, नेमकं माहिती नाही मला. चालूच होता की. Thank you. आपण पण पिवड्याला बसवा की इथं, पिवडीला बसवा की.
हा पिवडीला बसू आपण. कसं आहे?
नको राहू द्या आपले काकालाच.
बस थांब थांब थांब. ए ए पिवडे, ए ए थांब रे, ए थांब, ए थांब.
पप्पाकडे लावा तिला.
ए पिवडे, इथं इथं ना पाय घाल, पाय घाल की, अगं पाय घाल की, बस की.
होय, काय काय आहे की तो.
ए इथं एक पाय वड रे, एक पाय वड इथं. वड, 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 बस की.
नाही राहणार ती, नाही राहणार. हे पिवड्या बस की. पिहू नाही बसणार, नाही बसणार.
दर
तांदूळ, गहू, बाजरी, डाळ सगळे हायला काही. जर स्टार्टिंगला घेतलाय मिठाचा पुडा.
दोनशे रुपये ऑफ, तर शंभर रुपये ऑफ, दोनशे रुपये ऑफ. रिलायन्स मार्टमध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या आपल्या क्लिअरन्स सेक्शनमध्ये लो स्मार्टच्या खरेदीवर दोनशे रुपये ऑफ,
कुठे गेला? विलायची टाक, विलायच
हा
खडे मसाले
शंभर रुपये ऑफ.
काय घ्यायचं?
चाललंय.
सगळं घ्या काय पाहिजे ते. ओके
हा
लो स्मार्ट खरेदीवर दोनशे रुपये ऑफ, तर शंभर रुपये ऑफ.
ऐका, मामा म्हणलं सगळं घ्या. तिकडं बी सगळं काय काय भेटतं बरं.
होय हो.
डायपर घातलाय का?
नाही.
नाही का कार्यक्रमच आहे माझ्या काय?
नाही.
काय तुम्ही म्हणलाय ना सगळं काय काय घ्या. काय काय मामी बघा इकडे सगळं लेडीज डिपार्टमेंट आहे इकडे सगळं.
सगळं भेटतं इकडं, काय जे पाहिजे ते घ्या असं म्हणतोय मी.
काय पाहिजे ते?
ओके हा बघ, जी जी नाही ती पण भेटते, तर तुला कधी माहित नाही ती सुद्धा भेटते.
रिलायन्स स्मार्ट मध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
घे.
अय ती कशाला?
रिलायन्स स्मार्ट मध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
काय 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 दाखव काय
या आपल्या ॲपरल सेक्शन
कृष्णा
आपण काय माहिती का?
मध्ये या आपल्या ॲपरल
काय
आपण
सेक्शन मध्ये लो
काय
हे ते घे, ते घे घे घे
स्मार्ट शर्टावर शंभर टक्के व दोनशे टक्के ऑफ.
काय आहे ती?
घे. काय पाहिजे ते घ्या रे.
लो स्मार्ट शर्टवर दोनशे
काय पण नका टाकू.
शेंगदाणे
रुपये व शंभर रुपये ऑफ.
शेंगदाणे नाहीत होय. असलं का दिसतंय?
आपल्या व्हिडिओ तिकडे सर्च करून बघ. दोन किलो बस. चला दोन किलो बस. काय शेंगदाणे ना?
रिलायन्स स्मार्ट मध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
शेंगदाणा
काय घ्यायचं
या आपल्या ॲपरल सेक्शन मध्ये लो स्मार्ट शर्ट चारशे
पोरं चालले ऐवजी.
सागर?
नव्याण्णव व सहाशे नव्याण्णव या शर्टवर दोनशे टक्के ऑफ अशी ऑफर चालू झालेली आहे.
काय पाहिजे ते घे. काय पाहिजे ते घे. तांदूळ बिंदूळ पहिले हे बी सामान टाका.
तर ही ऑफर फक्त आजच्या दिवसासाठी आहे.
हा सॉस आहे, टोमॅटो सॉस
धन्यवाद.
नको.
व्यवस्थित जा. काय नाही का
कालची कांदी ना.
घ्या आता म्हणलं ना काय पण घ्या. हे सॉस पण घे, पापड पण बघ रे.
रिलायन्स स्मार्ट मध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
अहो थांबा की, हो पुढं व्हायच.
अरे दमन हे थांब की काय
रिलायन्स स्मार्ट मध्ये आलेल्या
लोकी पण घे रे, लागतंय सागर. लोकी असलं पण घे रे. हे सोड, पिढ्या सोड.
सर्व ग्राहकांचे
काय हा
चांगलं लागतंय. त्या दिवशी केलेलं आवडलं काय?
ॲपरल सेक्शनमध्ये
अरे थांब केला का?
अँड्रॉइड सेक्शनमध्ये पाचशे नव्याण्णव
चिली सॉस घ्यायचा सॉस.
मॅगी पास्ता अयो काय आता घ्यायला लागलं मध. कृष्णा तुझ्या आवडीचं काय रे? मला मॅगी घेतली बघ मॅगी. चल.
ही ऑफर फक्त आजच्या दिवसासाठी आहे.
ए यार
<laughs> अरे का तू पायाला हे करते, घसरतोय ती.
ही ऑफर फक्त आजच्या दिवसासाठी आहे. तर सर्व ग्राहकांनी तरी या ऑफरचा लाभ सर्व ग्राहकांनी घ्यावा.
हम्म. इथे बघा चहा पुड्याचं पुड इतकं मोठं मोठं. तर आता घ्यायची चहा पावडर, किराणा सामान सगळं भरायचं.
धन्यवाद.
काय घेऊ का कृष्णा? कोकम. हाय कृष्णा काय घ्यायचं का? चहाची बुकणी,
चपाती घेतली का?
चहा पावडर
कॉफी कुठे? मला कॉफी खावा लागतोय.
कुठला घेऊ? चहा
गोल्डन घ्यायचं का टाटा घ्यायचं का?
पिवडीच राहे ना,
ही ऑफर फक्त आजच्या दिवसासाठी मर्यादित आहे.
ए थांब की, ए थांब
फिरा माग आता तुम्ही पिवडीच्या.
ही ऑफर फक्त या आपल्या ॲपरल सेक्शन मध्ये खरेदी करा लो स्मार्ट शर्ट व त्याला मिळवा दोनशे रुपये ऑफ तर शंभर रुपये ऑफ.
तर बघा शंभू आणि सागर कुणीकडे गेले काय माहिती, एकीकडच आणि मी एकीकड आणि पिवड्या एकीकड. तर आहे सगळी इथं आता आलोय.
लो स्मार्ट शर्टवर
तर इकडे आहेत हे दोघं तिघ जण.
ही ऑफर फक्त आजच्या दिवसासाठी मर्यादित आहे.
काय लागा तुम्ही आला पिवड्या?
ही ऑफर फक्त आजच्या दिवसासाठी मर्यादित आहे.
अयो कशी बघती तिचा पाय चेंबन. ह्यांनी इकडे आहेत.
या ऑफरचा लाभ घेण्या
बस बस सहा साबण.
कृष्णा
अहो ग काय म्हणती बाबू माझ्या? भांड्याची घासून किती वे? भांडे घासायची का? भांड्याची घासून घेते सांग. हो, कशी वडून वडून काढ.
मध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हा टाका ह्याच्यात टाक पिवड्या, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
या आपल्या ॲप्रल सेक्शन मध्ये या आपल्या ॲप्रल सेक्शन मध्ये ब्लू स्मार्ट शर्टवर आकर्षक ऑफर चालू झालेली आहे.
आयशा आव. हा ब्रश ना. हा आव.
या ऑफरचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर ॲप्रल सेक्शनशी संपर्क साधा.
हा हा ओय पिहू इकडे या, इकडे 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 इकडे.
ब्लू स्मार्ट शर्टवर दोनशे टक्के ऑफ,
काय नको ती घेतलाय घेतलाय.
दोनशे रुपये ऑफ तर शंभर रुपये ऑफ अशी ऑफर चालू झालेली आहे.
पिहू पिहू गेली गेली. आता काय घेती?
या ऑफरचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर ॲप्रल सेक्शनशी संपर्क साधावा.
काय काय इतकं काय करायचंय?
धन्यवाद.
नको नको ही नको ही नको ही नको. हयो काय पण हो का बघा की बघा की तिच्याकडे.
काय घ्यायचं काय घ्यायचं?
नको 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 पप्पा चाललं तो पप्पा तो गेले तिकडे. चल. <laughs> पिवडीने काय घेतलं? पिवड्या पिवड्या सगळेच घेते खेळायच्या वस्तू. अहो तिचं खेळण्याचं वस्तू घ्यायली.
हो इकडे हे या.
घ्यायचं का घ्यायचं का?
बघ ना इथं काय तवा. हा,
तर बघा आता तवा इथं घेते मस्तपैकी. हा आला का ताट आहेत चांगलीत का जाड जाड.
पिऊ नको घेऊ, नको घेऊ बाबू. हो हो पिवडे कन्फ्युज झाले काय काय घ्यायचं.
हो थांब थांब. नाही स्टीलचं डब आहेत काय?
हा स्टीलचा डबा आहे. मला अं, चमचे घेतेस का चमचे? हो हे चमचे पण हे लय लय जाड आहे.
हा किती ते
हो इकडं, हो इकडं माग. अयो कसले पण चमचे रे वाकडे तिकडे.
जाड आहे जाड. हा घ्यायचा की
हम्म पूजा हो इकडं सगळं स्वयंपाकातल्या वस्तू आहेत बघ, काय पाहिजे ते घे. हो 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 चमच्याचा सेट हो किती या
इटली किटली तवा करा घे.
आईच्या गावात हे अख्खाच गारा दोनशे दोनशे एकोणतीस रुपयाला सगळे येतं. किती त्याच्यात?
जाड आहेत की ओलय.
हे सहा सहा बारा आणि हे सहा आणि एक.
नाही काय करत द्या ठेवते ना.
पूजा हो हा कॉम्बो घे, मस्त आहे. हो की सहा सहा बारा आणि सहा अठरा, अठरा नऊ एक मोठा एक एकोणीस, मस्त आहे. हे घेऊन टाक एक, चल टाक ह्याच्यात.
अहो, ते आपलं नाही
हे आपलं नाही होय, तुमचं होय, चुकून जरा हे झालं काय. ओके पिवडे अलीकडे या, पिऊ अलीकडे या, पिऊ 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 sir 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 sir.
ग्लास घेऊया.
तो दादा मारेल, डेंजर आहे दादा तो. काय आहे, तवा कोणा डोक्यात घालतो.
आता आम्ही आले तर अयो परत ते बी मिळतात वय.
ए ए घे कुठला पण घे, हिच्या हातात आधी एक दे.
वेगवेगळे.
हे घ्यायचं ना? हा घे. ए धर धर बाबा धर. हा चला.
हा, द्या टाकून, द्या टाकून.
नाही नाही नको नको टाकू नको.
ढिचू ढिचू तेच बरं आहे की.
आता कुठं जायचं?
पलीकडे चल.
कुठं नेते कोण असतो.
या इथं आणा गाडी, चल.
अय काय मिक्सर घ्यायचंय की मेन. कुठं चालला मला सोडून? ती ह्याची डाळ आहे,
मौत की डाळ
मटकीची नाही, मटकीची नाही, ते ह्याची आहे उडीद.
अर्धा किलो डाळ आहे. हम्म. मसूर उडीद डाळ काय.
हा आली वे तिची
हा
जा सर इकडे.
बोके.
हा
काय हा
गाडी पलीकडे, पलीकडे साईडला,
काय काय काय
आहेत का?
पलीकडे साईडला गाडी.
ए तांदूळ कसले
तांदूळ आहे, माहिती नाही.
नवीनच आहेत, पहिल्यांदाच बघते मी तर.
पोहे घ्या.
हा पोहे
ब्लॅक पोहे पाहिजेत का?
काय नाही अयो काय पोहे बी असतात होय.
काय पोहे मग हे काय?
ही काय घेतलं की पोहे? लाजायला लागले बाबा बाळ तर. कोण आहे कोण आहे?
कोण आहे?
आवाजच आहे ना मला तुझा.
कृष्णाचे पप्पा. मोठा मोठा मोठ्यानं सांग कोण आहे, कोण आहे ती, कोण आहे तिकडे बघ.
कृष्णा बोल केला का?
कृष्णाचे पप्पा कोण आहे?
अयो
हे कोण आहे? तोंडात बोट घाल नको घाणेरड्यासारखं.
कोण आहे?
हे कोण आहे हे सांग, हे सांग कोण आहे, हे कोण आहे, हे कोण आहे सांग.
माझं नाव सांग बरं, माझं नाव सांग की,
नीट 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 नीट.
माझं नाव. हा गुड.
पूजा.
इथं आता आलोय आम्ही मसाले घ्यायला. हे <laughs> पहिल्यांदाच बघते मी नारळ, आंब. अयो आंबे पण भेटतात होय.
आंबे घे. हो.
भाजीला हे पण भेटतोय. तिकडं काय आहे?
ए हळू बाळा, लागेल.
तर इकडे तेलाची पुढे. आता आमची झाली खरेदी करून, आता आम्ही चाललोय बाहेर. इकडे एक तेलाचा डबा घेतलाय मोठा. तर आता चाललोय गाडीकडे. चला आता आपण जाऊ. हा काय म्हणतला होता? वा पिवडीला बसू का? गाडी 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 गाडी.
हो यो पिवली.
किती मोठं सामान घेतलंय मी.
चला अजून घ्यायचंय काय? मामे मामा मामे मध्ये थोडं राहिले अजून काहीतरी घेऊ.
काय नाही का काय काय घ्यायचं?
हा
तुम्ही मला कपडे घेऊ दिले नाही.
आहे का ते मध्ये अजून शॉपिंग राहिली थोडी.
गेली.
होय, लागतंय ना यार, तू काय चेष्टा करते काय?
मेन माया माझ्याकडे नाहीच, माझ्याकडे नाहीच.
तर आता आम्ही निघालोय घरी. तर सागरने आणली गाडी इकडच. हो हो. तर आता टाकली बघा डिक्कीमध्ये सगळं सामान, का तर पिशवी आणायचं ध्यानातच नाही.